पाचोरा तालुक्यातील अंबेवडगाव तांडा नंबर एक व तांडा नंबर दोन ही स्वतंत्र ग्रामपंचायत आहे. मात्र या ठिकाणी कार्यरत असलेले ग्रामसेवक मनमानी कारभार करत असल्याचा आरोप खुद्द सरपंच अरुण पवार यांनी केला आहे. ग्रामसेवकाच्या मनमानी कारभारामुळे ग्रामस्थांना अनेक अडचणी येत आहेत. तांडा नंबर दोन येथील अंगणवाडी क्रमांक झिरो एकशे बावीस समोर पाण्याचे डबके साचले असून या ठिकाणी संपूर्ण भांड्यातील सांडपाणी वाहून येत असल्याने मोठ्या प्रमाणात चिखल झाला आहे. यामुळे या अंगणवाडीत येणाऱ्या पासष्ट बालकांनी अंगणवाडीत येणे बंद केले आहे. तसेच आसपासच्या ग्रामस्थांना दुर्गंधी व डासाचा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच दोघेही तांड्यांवर अनेक विकास कामे करायची आहेत, परंतु ग्रामसेवक आठ आठ दिवस येत नाही. आलेच तर ते कोणत्याही प्रकारची माहिती देत नाही किंवा सरपंच व सदस्यांचे ऐकून घेत नाहीत व मनमानी कारभार करत आहेत, अशी तक्रार खुद्द सरपंचांनी केली आहे.
आंबेवडगाव तांडा नंबर दोनमध्ये हे बालवाडी नंबर एकशे बावीस इथे साठ पासष्ट पोरं शिकायला येतात. इथं पाणी तुंबलेलं आहे आणि मच्छर आळी हे संपूर्ण पडलेले आहे आणि इथं थोडं डास वगैरे पण पडलेले आहे. इथून येता जाताना येणाऱ्यांना सर्वांना फार कठीण वाटतं. या पाणीतून इकडून तिकडून जावं लागतं आणि पोरं पण शिकायला येत नाही इथं. आम्ही दोन वेळेस ग्रामसेवकला सांगितलं, काही इथलं काही चारीचं काही सुधारणा होत नाही. आणि हं? ग्रामसेवक म्हणता का मी पण वैतागून गेलेलं आहे, एक बिजा दोन वेळेस केलं, तीन वेळेस केलं, आज करत नाही कोणी.
मी अरुण सिंग बाबूसिंग इसळावत, आंबेवडगाव खुजरूक बुद्रुक इथले रहिवासी. आमच्या आंबेवडगाव तांडा नंबर दोन येथे अंगणवाडी क्रमांक झिरो एकशे बावीस इथे जे कामाचे जे इंद- अंगणवाडीचे बांधकाम झालं, जुनं बांधकाम, त्याच्यामध्ये एकदम चुकीचं बांधकाम केलं गेलं. पेवर ब्लॉक जे बसवले एकदम खाली खोल जमिनीत बसवले गेले, तिथे भर न भरता बसले, त्याच्यामुळे पूर्ण तांड्याचं जे पाणी येतं गटरीचं ते अंगणवाडी समोर साचतं. याबाबत वेळोवेळी अंगणवाडी सेविकेंना देखील सांगितलं की तुम्ही याबाबतीत वरिष्ठांकडे तक्रार करा, पण अंगणवाडी सेविकांचं म्हणणं असं आहे की आम्ही जर तक्रार केली तर ग्रामसेवक साहेब आम्हाला त्रास देतील, म्हणून आम्ही तक्रार करत नाही. आता हा आमच्या गोरगरिबांच्या पोरांच्या जीवनाशी खेळणं झालेलं आहे. आरोग्याच्या दृष्टीने एकदम धोकेदायक आहे. ह्या ज्या आळ्या पडलेल्या पाण्यामध्ये त्या अंगणवाडीच्या पायऱ्यापर्यंत अंग- आळ्या गेलेल्या आहेत. हे सर्व दृश्य पाहून आम्ही स्वतंत्र भारतात राहतो की अजून बी आमचे तांडे पारतंत्र्यात आहे याचा आम्हाला उलगडा होत नाही. ग्रामसेवकांना सांगून सांगून थकल्या गेलो. ग्रामसेवक कुठलंही काम करण्याच्या मनस्थितीत नाही. ग्रामसेवकांविरोधात तक्रारी कर्या झाल्या, बीडीओंकडे तक्रारी केल्या गेल्या. कुठलं ग्रामसेवक या आठवड्यात एका दिवस आले तर आले, नाही तर येत नाही. आले तर एकदम लोकांचे कामं न न करता निघून जातात आणि काही त्यांचे ठराविक काही आहे अर्थ.
अपूर्ण कामे जे आहेत तेच करतात आणि जातात. त्याच्यामुळे आमच्या पूर्ण दोघं तांड्याच्या मागासवर्गीय समाजाच्या जीवनाशी खेळ चालू आहे. हेच हीच गटार नव्हे, तांडा नंबर दोन मध्ये अशा प्रत्येक ठिकाणी साचलेलं पाणी दिसेल, दुर्गंधी दिसेल. या बाबतीत आपण ग्रामसेवकांना पूर्ण सांगितलेलं आहे, ग्रामसभेत ठराव झालेले आहेत, हे कामं करा, त्याची इस्टिमेट करा, खर्च काय आहे ते करा, परंतु ग्रामसेवक त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. याच्यामध्ये आम्ही त्याच्याविरोधात तक्रार सुद्धा की दाखल केली आहे, बी डी ओ साहेबांकडे तक्रार केली आहे, वारंवार फोन करून सांगतोय. अंगणवाडी सेविकेच्या विरोधात सुद्धा आम्हाला आता तक्रारी करावी लागेल आणि अंगणवाडी आम्हाला बंद करावी लागेल, कारण या पोरांच्या जीवनाशी हा खेळ चालू आहे. हा जो खेळ चालू आहे तो कोवळ्या मना बालमया बघावं हे काय आहे ही परिस्थिती. या परिस्थितीत पोरं अंगणवाडीमध्ये कशी येतील? या अंगणवाडी सेविकेला याचा वास येत नसेल का? या अंगणवाडी सेविका दिवसभर बसून कशी राहते इथे? याचाही एक विचार व्हायला पाहिजे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आम्ही पोलिसांकडे तक्रार करून देखील ग्रामसेवकावर जर कारवाई होत नसेल तर ही प्रशासकीय मुजोरी किती कितपत आम्ही सहन करावी, याबाबत बी प्रशासनाने दाखल दखल घ्यावी. आता कर्णवाल मॅडम आहेत आमच्या शिव मॅडम, फार ऍक्टिव्ह म्हणून त्यांचं पेपरमध्ये गाजावाजा चालतो, पण काही ठिकाणी हे जी दुरावस्था आहे याबाबत कर्णवाल मॅडम काय करणार आहेत हा ह्या गावकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे. माझं म्हणणं असं आहे, ग्रा चौकशी व्हायला पाहिजे, इथल्या पूर्ण कामाची चौकशी होणं गरजेचं आहे. इथे हे जे दाब ही जे पेवर ब्लॉक बसवले त्याच्यावरती एक फूट पाणी आहे, म्हणजे किती खोलगट पेवर पेवर ब्लॉक बसवलेले आहेत याची सुद्धा चौकशी होणे गरजेचं आहे. आणि तात्कालीन ग्रामसेवक आणि सरपंच यांची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. यांनी हे बोगस काम कसं केलं आणि ताब्यात कसं घेतलं याबाबतही चौकशी होणं गरजेचं आहे. माझी वारंवार प्रशासनाला नेहमी तक्रारी करतो. शेवटी आम्ही ह्या बाब बाबतीत ह्या याला आलो आहोत की पुढच्या भावी काळामध्ये आम्ही एक तर ग्रामपंचायतला टाळं लावू, अंगणवाडीला टाळं लावू आणि प्रशासनाला कुठलंही सहकार्य करायचं नाही. या बाबतीत ही आमच्या ग्रामस्थांची आता ह्या स्थितीत आम्ही आलेलो आहोत. याबाबत त्वरित कारवाई नाही झाली तर असहकार आंदोलन स्वीकारलं जाईल. ग्रामपंचायतकडे पैसा लोक ग्रा घरपट्ट्या आता ह्या अशा दुष्काळी परिस्थितीत देखील आमचे लोक काम व्हायला पाहिजे म्हणून घरपट्ट्या भरतायत. मग पैसे घरपट्ट्या भरूनही जर लोकांचं काम होत नसेल, ग्रामसेवक करत नसेल, हे काम ग्रामसेवकचं आहे, इस्टिमेट करणं, त्याचं प्रशासकीय मंजुरी घेणं. ग्रामसेवक सर्व सांगायला गेलो की डायरेक्ट सांगतात की सरपंचाचं काम आहे, सरपंचाचं कारकुनी काम नाही. सरपंचाचं काम जे आहे ते सरपंचाचं प्रशासकीय मान्यता देणं, ते बी सभेत देणं. प्र ग्राम सरपंच देऊ शकत नाही. ग्रामसभा आणि ग्राम बॉडी जी आहे ती त्याला मंजुरी देते. ह्या बाबतीत ह्या ग्रामसेवकला वरिष्ठांचं का वरदास्त लाभलेलं आहे हे जर न कळणं आम्हाला कळत नाहीये.
हा, आणि आम्ही जर बोलायला गेलो तर एकदम हमरीतुमरीची भाषा, म्हणजे गलीच गोरगरिबांना तर गलीच्या शब्दात बोलतात. आणि दुसरी गोष्ट एक महत्वाची महत्वाची म्हणजे हा ग्रामसेवक यांनी असे काही केलेले आहे, एखाद्या समजा वारस वारसावर वारस जर असेल, वारसाचं जर घर घर नावावर करायचं वारसाच्या नावावर, तर त्यांना दोन दोन महिने करत नाही. परंतु असे बेकायदेशीर किती घर नावावर केले याबाबत आम्ही वेळोवेळी त्यांना विचारणा केली, ते एकदम उडवाउडवीची उत्तर देतात आणि हमरी तुमरी होतात. आणि त्यांची मुजुरी अशी आहे की तुम्हाला जे करायचं ते करा, अर्ज करा, माझं काही वाकडं होणार नाही. याला कुठेतरी पायबान घातलं गेला पाहिजे, नाही तर आम्ही संपूर्ण ग्रामस्थ सध्या आचारसंहिता असल्यामुळे आम्ही शांत आहोत. आचारसंहिता संपल्यावर आम्ही आमच्या पद्धतीने लोकशाही पद्धतीने योग्य मार्ग निवडू.
आंबेवडगाव तांडा नंबर दोनमध्ये हे बालवाडी नंबर एकशे बावीस इथे साठ पासष्ट पोरं शिकायला येतात. इथं पाणी तुंबलेलं आहे आणि मच्छर आळी हे संपूर्ण पडलेले आहे आणि इथं थोडं डास वगैरे पण पडलेले आहे. इथून येता जाताना येणाऱ्यांना सर्वांना फार अ, कठीण अ, वाटतं. ह्या पाणीतून इकडून तिकडून जावं लागतं आणि पोरं पण शिकायला येत नाही इथं.